नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे मनपूर्वक स्वागत. श्री शिवलीलामृत अध्याय पाचवा, धर्मगुप्ताची कथा. आधी अर्थ वाचते आणि मग ओव्या वाचते. त्यानंतर श्रोत्यांना प्रदोष व्रताची महती सांगण्याच्या हेतूने सुतांनी पुढील कथेस प्रारंभ केला. ते म्हणाले, फार पूर्वी विदर्भ देशात सत्यरथ राजा राज्य करीत होता. एके दिवशी शाल्व देशाच्या राजाने त्यावर चढाई केली आणि युद्धात त्याला ठार करून नगरात प्रवेश केला. ती वार्ता कळताच सत्यरथाच्या गरोदर पत्नीने अरण्यात पलायन केले. शत्रूच्या भीतीने पळत असताना तिला प्रसूती वेदना होऊ लागल्या. थोड्या वेळाने ती प्रसूत झाली आणि तिने एका मुलाला जन्म दिला. काही वेळाने ग्लानीतून बाहेर आल्यावर मुलाला तेथेच ठेवून तहान भागवण्यासाठी ती एका सरोवरापाशी गेली. तेव्हा पाणी पित असताना एका मगरीने तिला ठार केली. थोड्या वेळाने त्याच मार्गाने जाणाऱ्या उमा नावाच्या एका विधवा ब्राह्मणीचे लक्ष त्या राजपुत्राकडे गेले. त्यावेळी तो रडत असलेला बघून ती त्याच्याजवळ गेली आणि आपल्या एका वर्षाच्या मुलाला कडेवरून खाली उतरवून त्याचे माता-पिता कुठे दिसतात का ते पाहू लागली. काय करावे हे तिला सुचेना. त्याचवेळी भगवान शंकर यतिवेशात तेथे आले आणि हा मुलगा क्षत्रिय असून त्याचा सांभाळ केल्यास तुझा भाग्योदय होईल असे सांगून गुप्त झाले. यतिवचन मानून या दोन्ही बाळांसह ती पुढे निघाली. तिने स्वतःच्या मुलाचे नाव सुचिव्रत व राजपुत्राचे धर्मगुप्त असे ठेवले व प्रेमाने त्यांना वाढवले. कालांतराने फिरत फिरत ती एकचक्र नगरीत आली. तिथे एका शिवालयात शांडिल्य ऋषींच्या देखरेखीखाली यज्ञ चाललेला पाहून काही मिळेल या आशेने तेथे गेली. तेव्हा धर्मगुप्ताकडे पाहून शांडिल्य म्हणाले, हा राजपुत्र असूनही गरिबीमुळे भिक्षा मागत आहे. ते ऐकून उमेने त्यांचे पाय धरले व धर्मगुप्ताच्या मातापित्यांची माहिती विचारली. तेव्हा ते म्हणाले, विदर्भ राजा सत्यरथ हा याचा पिता असून शत्रूचा वेढा पडलेला पाहून प्रदोषवेळी चाललेली शिवपूजा सोडून युद्धास गेला व नंतर पूजा पूर्ण न करताच जेवला, म्हणून अल्पायुषी होऊन युद्धात मेला. याच्या आईने कपटाने सवतीला मारले, म्हणून त्या सवतीने मगरीचे रूप घेऊन तिचा सूड घेतला. धर्मगुप्ताने मागील जन्मी कोणतेही शिवव्रत केले नाही, म्हणून तो जन्मताच आईवडिलांना पारखा झाला. ते ऐकून उमेने सुचिव्रताविषयी विचारले. तेव्हा याने पूर्वजन्मी अन्याय्य मार्गाने धन मिळवले, पण त्याच्याकडून शिवार्चन व दान घडले नाही, म्हणून त्याला दारिद्र्यात जन्म मिळाला असे सांगितले. तेव्हा ती त्यांना शरण गेली व तिने आपले दोन्ही पुत्र त्यांच्या पायावर घातले. त्यावेळी त्यांनी त्या बालकांना शिवमंत्राचा उपदेश करून याच नगरात राहून प्रदोष व्रत करा असे सांगितले.
त्यानंतर ऋषींच्या आज्ञेनुसार ते दोघेही आपल्या आईसमवेत तेथेच राहिले व भक्तिभावाने प्रदोषव्रत करू लागले. असे चार महिने गेले आणि एके दिवशी सुचिव्रत नदीकाठी एकटाच फिरत असताना समोरची दरड ढासळून तिच्यातून सुवर्ण मोहरांनी भरलेला एक हंडा बाहेर पडला. तो घेऊन तो घरी आला. त्यायोगे त्याचे दारिद्र्य सरले आणि ते सर्वजण ऐश्वर्यात राहू लागले. एके दिवशी वनविहार करीत असताना त्यांना त्या ठिकाणी काही गंधर्व कन्या खेळत असलेल्या दिसल्या. त्यात गंधर्व राजाची कन्या अंशुमतीही होती. त्यांना पाहून धर्मगुप्त पुढे गेला. त्यावेळी त्यांचे सौंदर्य पाहून अंशुमती त्याच्यावर भाळली आणि तोही तिच्या देखण्या रूपावर आकृष्ट झाला. मग तिने आपल्या सख्यांना दूर धाडले आणि धर्मगुप्ताला जवळ बोलावून त्याच्याशी प्रेमपूर्ण मधुर वार्तालाप केला. त्यावेळी धर्मगुप्ताने तिला स्वतःविषयीची सर्व हकीकत सांगितली व तुझ्या पित्याला जावई म्हणून मी आवडेन का, असे स्पष्टच विचारले. तेव्हा ती म्हणाली, आपण तीन दिवसांनी याच ठिकाणी लग्नासाठी या. मी माझ्या पित्याला सर्व सांगून घेऊन येते. नंतर अंशुमतीचा व धर्मगुप्ताचा विवाह गंधर्वाच्या व उमेच्या संमतीने थाटात पार पडला. गंधर्वाने धर्मगुप्ताला मोठी सेना व संपत्ती दिली. धर्मगुप्ताने त्या सैन्याने शाल्व राजाला मारून त्याचा पिता सत्यरथ याचे राज्य परत मिळवले. त्याने शांडिल्य ऋषींचा मोठा मान केला. पुष्कळ वर्षे राज्य करून व सूरज नामक पुत्राला राज्य देऊन अंती अंशुमतीसह तो कैलासास गेला. श्री शिवलीलामृत अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. सदाशिव अक्षरे चारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी, तो नित्य शिवार्चन करी, तो उद्धरी बहुता जीवा. बहुत प्रायश्चित्तांचे निर्धार, शास्त्रवक्ते करीती विचार, धरिजे शिवनामे शुद्ध साचार, कासया इतर साधने त्या. नामाचा महिमा परमअद्भुत, त्यावरी प्रदोषव्रत आचरत, त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत सत्य सत्य त्रिवाचा. तुष्टी पुष्टी धृती आयुष्यवर्धन, संतती संपत्ती दिव्यज्ञान, पाहिजे तीही प्रदोषव्रत पूर्ण यथासांग करावे. प्रदोषव्रत भावे आचरता, या जन्मी प्रचित पहावी तत्वता, दारिद्र्य आणि महाव्यथा निःशेष पळती षण्मासात. एक संवत्सरे होय ज्ञान, द्वादश वर्षी महद्भाग्य पूर्ण. हे जो असत्य मानील व्यासवचन, त्यासी बंधन कल्पांतवरी. त्याचा गुरु लटकाच जाण, त्याची दांभिक भक्ती लटिकेच ज्ञान. उमा वल्लभचरणी ज्याचे मन, त्याहुनी पावन कोणी नाही. मृत्यू गंडांतरे दारुण, प्रदोषव्रते जाती निरसून.
ये विषयी इतिहास जाण सूत सांगे शौनकादिका. विदर्भदेशीचा भूभुज सत्यरथ नामे तेजपुंज. सर्व धर्मरत पराक्रमी सहज बंदीजन वर्णिती सदा. बहुत दिवस राज्य करीत परी शिवभजनी नाही रत. त्यावरी शाल्यदेशीचा नृपनाथ बळे आला चालुनिया. आणिक त्याचे आप्त क्षोणीपाळ साह्य झाले बहुत. सप्त दिवस पर्यंत युद्ध अद्भुत जाहले. हा एकला ते बहुत समरभूमीसी सत्यरथ. धारातीर्थी पावला मृत शत्रुनगरात प्रवेशले. राजपत्नी गरोदर राजस पूर्ण झाले नवमास. एकलीच पायी पळता वनवास घोर अनर्थ ओढवला. परमसुकुमार लावण्य हरणी कंटक सराटे रुतती चरणी. मूर्छना येऊन पडे धरणी उठोनी पाहे मागे पुढे. शत्रू धरतील अकस्मात म्हणोनी पुढती उठोनी पळत. किंवा ते विद्युल्लता फिरत अवनीवरी वाटतसे. वस्त्रे अलंकार मंडित हिऱ्या ऐसे दंत झळकत. जिचा मुखेंदु देखता रतिकांत तन्मय होऊनी नृत्य करी. आहा कर्माची गती गहन जिच्या अंगुष्ठी न पडे सूर्यकिरण. ते गरोदर हिंडे विपिन मृगनेत्री गजगामिनी. वनी हिंडे महासती जेवी नैषधरायाची दमयंती. की भिल्लीरूपे हैमवती दुस्तरवनी तैसी हिंडे. कर्मनदीच्या प्रवाही जाण पडली तीस काढील कोण. असो एका वृक्षाखाली येऊन परमव्याकुळ पडियेली. शतांची शते दासी ओळंगती सदैव जियेपासी. इंदुमती नाम ते जियेसी भूमीवरी लोळत. चहूकडे पाहे दीनवदनी जिव्हा मुख वाळले न मिळे पाणी. तो प्रसूत झाली तेच क्षणी दिव्यपुत्र जन्मला. तृषेने तळमळी अत्यंत कोण उदक देईल तेथ. बाळ टाकुनी उठत बैसत गेली एक सरोवरा. उदकात प्रवेशली तेच क्षणी अंजोळी भरोनी घेतले पाणी. तव ग्राहे नेली ओढोनी विदारुनी भक्षिली. घोर कर्माचे विंधान. वनी एकला रडे राजनंदन. तव उमा नामक विप्रपत्नी जाण विगत धवा पातली. माता पिता बंधू पाही तिये लागी कोणी नाही. एक वर्षाचा पुत्र तीसही कडिये घेवोनी आली तेथे. तो नाही केले नालच्छेदन ऐसे बाळ उमा देखोन. म्हणे आहारे ऐसे पुत्ररत्न कोणी टाकिले दुस्तरवनी. म्हणे कोण जाती कोण वर्ण मी कैसे नेऊ उचलून. जा जावे जरी टाकून वृकव्याघ्र भक्षितील की. सनी दाटुनी फुटला पाना नेत्री ढाळीत अश्रुजीवना. बाळ पुढे घेऊनी ते ललना मुखकमळी स्तन लावी. संशय समुद्री पडली वेल्हाळ म्हणे नेऊ की नको बाळ.
तव तो कृपाळू पयफेन धवल यतिरूप धरुनी पातला. उमेलागी म्हणे त्रिपुरारी बाळ नेई संशय न धरी. महद्भाग्य तुझे सुंदरी क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला. कोणासी न सांगे हे मात समान पाळी दोघे सुत. बळंगासी परिस होय प्राप्त तैसे तुझ जाहले. अकस्माती निधी जोडत की चिंतामणी पुढे येऊनी पडत. की मृताच्या मुखात पडे अमृत पूर्वदत्ते. ऐसे बोलोनी त्रिपुरारी गुप्त झाला ते अवसरी. मग दोघे पुत्र घेवोनी ते नारी देशग्रामांतरी हिंडत. ब्रह्मपुत्राचे नाम सुचिव्रत राजपुत्राचे नाम ठेविले धर्मगुप्त. घरोघरी भिक्षा मागत कडिये खांदी घेऊनिया. लोक पुसता उमा सांगत माझे पोटीचे दोघे सुत. ऐसी हिंडता हिंडत एकचक्र नगरा पातली. घरोघरी भिक्षा मागत शिवालय देखिले अकस्मात. आत द्विज दाटले बहुत शांडिल्य त्यात मुख्य ऋषी. शिव आराधना करीती विधियुक्त तो उमा आली शिवालयात. क्षण एक पूजा विलोकीत तो शांडिल्य ऋषी बोलिला. आहा कर्म कैसे गहन हा राजपुत्र हिंडे दीन होऊन. कैसे विचित्र प्राक्तन उमा वचन ऐकती जाहली. ऋषीचे चरण उमा धरित म्हणे याचा सांगा पूर्व वृत्तांत. त्रिकाळज्ञानी महासमर्थ भूतभविष्य ज्ञान तुम्हा. याची माता पिता कोण आहेत की पावली मरण. यावरी शांडिल्य सांगे वर्तमान याचा पिता जाण सत्यरथ. तो पूर्वी होता नृप जाण प्रदोष समयी करी शिवार्चन. तो शत्रू आले चहूकडून नगर त्याचे वेढिले. शत्रूंची गजबज ऐकून उठिला तैसीची पूजा सांडोन. तव प्रधान आला पुढे धावोन शत्रू धरोनी आणिले. त्यांचा शिरच्छेद करून पूजा पूर्ण न करिता उन्मत्तपणे. तैसाच जाऊनी करी भोजन नाही स्मरण विषयांधा. त्याकरिता या जन्मी जाण सत्यरथ अल्पायुषी होऊन. अल्पवयात गेला मरून म्हणोनी पूजन न सोडावे. याच्या मातेने सवत मारली ती जळी विवशी झाली. पूर्ववैरे ओढोनी नेली क्रोधे भक्षिली विदारुनी. हा राजपुत्र धर्मगुप्त याने काहीच केले नाही शिवव्रत. म्हणोनिया मातापितारहित अरण्यात पडियेला. याकरिता प्रदोषकाळी अव्यग्र पूजावा इंदुमौळी. पूजन सांडूनी कदाकाळी सर्वथाही न उठावे. भवानीस वैसवुनी कैलासनाथ प्रदोषकाळी पुढे नृत्य करीत. वाग्देवी वीणा वाजवीत वेणू पुरुहूत वाजवीतसे. अंबुजसंभव तालसावरी भार्गवी गातसे मधुरस्वरी. मृदंग वाजवी मधुकैटभारी नृत्यगती पाहुनिया. यक्षपती शिव प्राणमित्र हस्त जोडोनी उभा समोरी.
यक्षगण गंधर्व किन्नर सुरासुर उभे असतो. ऐसा प्रदोषकाळीचा महिमा अगोचर निगमागमा. मग काय बोले उमा मम पुत्र दरिद्री का झाला. तुझ्या पुत्रे प्रतिग्रह बहुत पूर्वी घेतले दुष्ट अमित. दान केले नाही किंचित शिवार्चन न करी कदा. परान्ने जिव्हा दग्ध यथार्थ दुष्ट प्रतिग्रहे दग्ध हस्त. स्त्री अभिलाषे नेत्र दग्ध होत मंत्रासी सामर्थ्य मग कैचे. मग उमेने पुत्र दोन्ही घातले ऋषीचे चरणी. तेणे पंचाक्षर मंत्र उपदेशुनी प्रदोषव्रत उपदेशिले. पक्ष प्रदोष शनी प्रदोष महिमा वर्णिला अतिविशेष. निराहार असावे त्रयोदशीस दिवसा सत्कर्म आचरावे. तीन घटिका झालिया रजनी प्रदोष पूजा आरंभावी प्रीती करुनी. गोमये भूमी सारवुनी दिव्यमंडप उभारिजे. चित्र विचित्र वितान कर्दळी स्तंभ इक्षुदंडे करून. मंडप कीजे शोभायमान रंगमाळा नानापरी. शुभ्र वस्त्र नेसावे आपण शुभ्र गंध सुवास सुमन. मग शिवलिंग स्थापून पूजा करावी विधियुक्त. प्राणायाम करुनी देखा अंतर्बाह्य न्यास मातृका. दक्षिण भागी पूजावे मुरांतका सव्यभागी अग्नितो. वीरभद्र गजानन अष्टमहासिद्धी अष्टभैरव पूर्ण. अष्टदिक्पाल पूजन सप्तावरणी शिवपूजा. यथासांग शिवध्यान मग करावे पूजन. राजोपचारे सर्व समर्पून करावे स्तवन शिवाचे. जय जय गौरीनाथ निर्मळ जय जय कोटीचंद्र सुशीतळ. सच्चिदानंद घन अढळ पूर्णब्रह्म सनातन. ऐसे प्रदोषव्रत ऐकवून बाळ उपदेशिले दोघे जण. मग ते एक मने करून राहते झाले शिवपूजा. राहते झाले एकचक्री. चार महिने पर्यंत दोघेही आचरती प्रदोषव्रत. गुरुवचने यथार्थ शिवपूजन करीती पै. शिवपूजा न द्यावी सर्वथा न द्यावे प्रसाद तीर्था. शतब्रह्महत्यांचे पाप माथा होय सांगता शांडिल्य. सर्व पापाहुनी पाप थोर शिवपूजेचा अपहार. असो ते दोघे किशोर सदा सादर शिवभजनी. ब्रह्मपुत्र शुचिव्रत एकला नदीतीरी क्रीडत. दरडी ढासळता अकस्मात द्रव्यघट सापडला. घरासी आला घेऊन. माता संतोषली देखोन. म्हणे प्रदोषव्रताचा महिमा जाण ऐश्वर्य चढत चालिले. राजपुत्रास म्हणे ते समयी अर्धद्रव्य विभाग घेई. येरू म्हणे सहसाही विभाग न घेई अग्रजा. या अवनीतील धन आमुचेच आहे संपूर्ण. असो ते दोघे शिवध्यान शिवस्मरण न विसरती कदाही. यावरी एकदा दोघे जण गेले वनविहारा लागून. तो गंधर्व कन्या येऊन क्रीडता दृष्टी देखिल्या. दोघे पाहती दुरुनी परमसुंदर लावण्य खाणी. शुचिव्रत म्हणे राजपुत्रा लागोनी परदारा नयनी न पहाव्या.
दर्शने हरती चित्त स्पर्शने बळवीर्य हरित. कौटिल्यदंभसंयुक्त महाअनर्थकारिणी. ब्रह्मसुतास तेथे ठेवून राजपुत्र चालिला सुलक्षण. स्वरूप सुंदर मन्मथाहून आकर्ण नयन कोमलांग. जवळी येवोनी पाहत तव मुख्य नायिका विराजित. अंशुमती नामे विख्यात गंधर्वकन्या पद्मिनी. को द्रविण नाम गंधर्वपती त्याची कन्या अंशुमती. पिता पुसे महेशाप्रती हे कन्या अर्पू कोणा ते. मग बोले ही मनग जामात धर्मगुप्त सत्यरथाचा सुत. तो माझा परमभक्त त्यासी देई अंशुमती. हे पूर्वींचे शिववचन. असो यावरी अंशुमती पाहे दुरून. न्याहाळीत राजनंदन वाटे पंचबाण दुसरा. क्षीरसिंधूत रोहिणी रमण काय आला कलंक धुवोन. तैसे राजपुत्राचे वदन अंशुमती न्याहाळी. बत्तीस लक्षण संयुक्त आजानुबाहू चापशरमंडित. विशाळ वक्षस्थळ चालत करी नायक ज्यापरी. ऐसा तो गुणाढ्य देखुनी त्वरित अंशुमती सखयांप्रती सांगत. तुम्ही दुजावनाप्रती जाऊनी समस्त सुमने आणावी सुवासे. अवश्य म्हणोनी त्या ललना जात्या झाल्या आणिका वना. अंशुमती एकली जाणा राजपुत्रा खुणावीत. भुरुह पल्लव पसरून एकांती घातले आसन. परी वृक्ष डहाळ्या भेदून भूमीवरी पसरल्या. असो तेथे बैसला येऊन राजपुत्र सुहास्य वदन. विशाळ भाळ आकर्ण नयन आरक्त ओष्ठ सुकुमार. मंजुळ भाषिणी नेत्र कटाक्ष वाणी विंधिली ते लावण्य हरिणी. मनोज मूर्छना सावरोनी वर्तमान पुसे तया ते. शृंगार सरोवरा तुजपाशी मी वास करीन राजहंसी. देखता तव वदन दिव्य शशी मम मानस चकोर नृत्य करी. तव मुखाब्ज देखता आनंद झेपावती मम नेत्र निलिंद. की तव वचन गर्जता अंबुद मम चित्त शिखी नृत्य करी. कवी गुरुहून तेज विशाळ आत्मकंठीची काढिली मुक्ताफळ माळ. कंठी सुदली तत्काळ चरणी भाळ ठेवित. म्हणे मी काया वाचा मने करून तुझी ललना झाले पूर्ण. यावरी धर्मगुप्त वचन काय बोलता जाहला. मी जनक जननी विरहित राज्यभ्रष्ट दरिद्री अत्यंत. तव पित्यासी कळता मात घडे कैसे वरानने. यावरी म्हणे अंशुमती तीन दिवसा येईन या स्थळाप्रती. तुम्ही यावे शीघ्रगती लग्नसिद्धी साधावया. ऐसे बोलुनी ते चातुर्य राशी वेगे आली पितयापाशी. झाले वर्तमान सांगे त्यासी तो परम मानसी संतोषला. राजपुत्र गेला परतून बंधुप्रती सांगे सर्व वर्तमान. शांडिल्य गुरूचे वचन स्मरून म्हणती प्रसाद पूर्ण ज्याचा हा.
गुरुचरणी ज्याचे मन त्यासी ऐश्वर्यासी काय न्यून. काळ मृत्यू भयापासून सर्वदा रक्षी देशिक तो. यावरी तो ते दोघे बंधू येऊन मातेसी सांगती वर्तमान. येरी म्हणे धन्य धन्य शिवभजन फल देत चालिले. यावरी तिसरे दिवशी दोघेही गेले त्या वनासी. गंधर्वराज सहपरिवारेसी सर्व सामुग्री घेऊनी आला. दृष्टी देखता जामात गंधर्व आनंद समुद्री पोहत. छत्र सेना सुखासन त्वरित धाडुनी उमा आणविली. यावरी यथासांग लग्न चारी दिवस झाले पूर्ण. काही एक पदार्थ न्यून पडिला नाही तेधवा. स्वर्गीच्या दिव्य वस्तू अमौलिक सतेज विहिणीस देत गंधर्वराज. लक्ष रथ दहा सहस्र गज तेजपुंज एक लक्ष वाजी. एक लक्ष दास दासी अक्षय कोश रत्नराशी. अक्षय भाते देत शक्तीसी दिव्यचाप बहुसाल. अपार सेना संगे देत एक सेनापती गंधर्व बळिवंत. उमा दोघा पुत्रा समवेत मान देवोनी बोळविली. सुखासनारूढ अंशुमती पतीसवे चालली शीघ्रगती. कनकवेत्रपाणी पुढे धावती वाहनासवे जियेच्या. चतुर्विध वाद्यांचे गजर चतुरंग चालिला दळभार. येऊनी वेढिले विदर्भ नगर सत्यरथ पितयाचे. नगर दुर्गावरुनी अपार उल्हाट यंत्रांचा होत भडीमार. परी गंधर्वाचे बळ फार घेतले नगर क्षणार्धे. जेणे पूर्वी पिता मारिला जाण त्याचे नाम धुमर्षण. तो जिताची धरुनी जाण आपला करून सोडिला. देशोदेशीचे प्रजाजन धावती करभार ठेव घेऊन. उत्तम मुहूर्त पाहून सिंहासनारूढ जाहला. माता उमाबंधू शुचिव्रत त्या समवेत राज्य करीत. दहा सहस्र वर्षेपर्यंत यशवंत राज्य केले. शांडिल्य गुरु आणून शतपद्मे अर्पिले धन. रत्न अभिषेक करून अलंकार वस्त्रे दिधली. दुर्भिक्ष जलघोष अवर्षण आधी व्याधी वैधव्य मरण दुःख शोक कलह विघ्न राज्यातून पळाली. प्रजा भूदेव दायाद देती रायासी आशीर्वाद. कोणासही नाही खेद सदा आनंद घरोघरी. ऐसा अंशुमती समवेत धर्मगुप्त राज्य करीत. यौवराज शुचिव्रता ते देत पारिपत्य सर्व करी. ऐसे दहा सहस्त्र वर्षे राज्य करून सुदत्त पुत्रासी राज्य देऊन चिंतिता मनी उमाधव चरण दिव्य विमान धाडिले. दिव्य देह पावनी नृपती माता बंधू समवेत अंशुमती शिवविमानी बैसती करीत स्तुती शिवाची. कैलास पदासी जाऊन जगदात्मा शिव विलोकून जय जयकार करून लोटांगणे घालिती. दीनबंधू जगन्नाथ पतित पावन कृपावंत हृदयी धरुनी समस्त अक्षयपदी स्थापिली. हे धर्मगुप्ताचे आख्यान करीती जे श्रवण पठण लेखन रक्षण अनुमोदन तरी पंचवदन रक्षी तया. सकळ पापांचा होय क्षय जेथे जाय तेथे विजय. धनधान्य वृद्धी होय ऋण जाय निरसुनी. प्रदोष महिमा अद्भुत जे आचरती ऐकुनी.
ग्रंथ तेथे कैचे दारिद्र्य मृत्य सत्य सत्य त्रिवाचा. ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ त्याची शिव पाठी राखत. सदा हिंडे उमाकांत अंती शिवपद प्राप्ततया. हा ग्रंथ आम्रवृक्ष सुरस पद्मरचना फळे आली पाडास. कुतर्कवादी जे वायस मुखरोग त्यास नावडे. जय जय ब्रह्मानंद विरूपाक्षा श्रीधर वरदा सर्वसाक्षा. दुष्टकर्ममोचका कर्माध्यक्षा नयेसी लक्षा निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड पंचमाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.